मी मालाताई अंबादास डोईफोडे, राहणार वडनेर गंगाई, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी वडनेर गंगाई येथे विकास विद्यालय या ठिकाणी सतत चाळीस वर्ष शिक्षिका म्हणून काम केले आणि या चाळीस वर्षात मी संस्कारक्षम असे विद्यार्थी घडवले आणि त्या संस्कारमय शिक्षणातूनच माझे विद्यार्थी काही वैद्यकीय सेवेत, काही इंजिनियर, पत्रकारिता, शेतीतज्ज्ञ, उत्तम गृहिणी, शासकीय तथा प्रशासकीय सेवेत रुजू आहेत आणि ते आपल्या ह्या सर्व क्षेत्रामध्ये आपलं कार्य सिद्ध करीत आहेत. याचा मला माझ्या विद्यार्थ्यांचा मोठा सार्थ अभिमान वाटतो. मी एक शिक्षिका ते उत्तम समाज सेविका, उत्तम राजकारणी आणि उत्तम असे संगीताचे धडे मी विद्यार्थ्यांना दिलेत आणि ह्या अशाच खडतर प्रवासाची दखल नंबर वन न्यूज चॅनल अमरावती यांनी घेतली आहे आणि दहा मार्च दोन हजार चोवीसला महाराष्ट्राच्या आजच्या जिजाऊ पुरस्काराकरिता मी जे नामांकन दाखल केले ते त्यांनी स्वीकारले आणि मी लवकरच दहा मार्च दोन हजार चोवीसला आपल्या भेटीला येत आहे. माझ्यासारख्याच ज्या महिलांनी विविध क्षेत्रात आपलं कार्य सिद्ध केलं अशा पंचवीस महिलांनाच फक्त महाराष्ट्राच्या जिजाऊ गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. आपण देखील नामांकन दाखल करू शकता. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.